दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर एक नजर टाकूयात. राज्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. अमरावती, संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आत्महत्या झालेल्या आहेत. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी ही माहिती दिली आहे. राज्यात एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी दिली आहे. अमरावतीमध्ये एक हजार एकोणसत्तर आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी हवामान बदल, ओला कोरडा दुष्काळ, नापिकी, कर्जबाजारीपणा या कारणामुळे आत्महत्या केल्याचं त्यांनी सांगितलंय.
खूप दुर्दैवी, एक आत्महत्या झाली तरी वाईटच आहे आणि मी त्यांच्यावर फक्त टीका करणार नाही, कारण का अनेक वर्ष आम्हीही सत्तेत राहिलोय, तेव्हाही आम्ही सत्तेत असतानाही माझं मत तेच होतं आणि आजही माझं मत तेच आहे. आणि त्यावेळीही एक उपाय त्याच्यापैकी सरसकट कर्जमाफी आहे. तर सरसकट कर्जमाफी झाली तर चांगला हमीभाव मिळाला तर शेतकऱ्यांच्या आयुष्यात चांगला बदल होऊ शकतो. पण हे सरकार शेतीच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत अतिशय नैराश्याची भूमिका घेतलेली या सरकारने पॉलिसी.